याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा, असा तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. तुकाराम महाराजांनी लिहावं आणि शिवाजी महाराजांनी तसंच जगावं हे नातच विस्मयकारक आहे. महाराष्ट्रापासून बाराशे किलोमीटर दूर जिंजी वेल्लोरचे किल्ले शिवाजी महाराजांनी आपल्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत जिंकून घेतले. वीस मे सोळाशे सत्याहत्तर रोजी अतिशय दुर्गम आणि अभेद्य असा जिंजीचा किल्ला मराठ्यांच्या स्वराज्याचा भाग झाला. काय गरज होती दक्षिण दिग्विजयाची? काय गरज होती हजारो किलोमीटरचा हा प्रवास करून दक्षिणेत मराठा साम्राज्य उभं करायची? शिवाजी महाराजांच्या सारखा महान राजा या प्रश्नाचं उत्तर तोंडाने देत नाही, तर येणारा भविष्यकाळच या प्रश्नाचं उत्तर देतो. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर मुक्कामी औरंगजेबाच्या कैदेत सापडले. त्यानंतर संभाजी महाराजांची औरंगजेबानं हत्या केली. मराठ्यांच्या स्वराज्यावर आलेलं हे सर्वात मोठं संकट होतं. पण हे संकट एकच नव्हतं, ही संकटांची मालिकाच होती. कारण संभाजी राजांची हत्या होताच औरंगजेबानं चाळीस हजाराचं सैन्य बरोबर देऊन जुल्फिकार खानाला रायगडाला वेढा घालण्यास सांगितले. मार्च सोळाशे एकोणनव्वद पासून रायगडाला वेढा पडला. पुढे आठ महिन्यानंतर स्वराज्याची राजधानी रायगडाचा पाडाव झाला. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत सापडले. आता औरंगजेबाला देखील वाटायला लागलं की संपले एकदाचे मराठे. पण नाही, मराठे संपत नसतात. म्हणतात ना, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट. महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून रायगडाला वेढा पडायच्या अगोदरच छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र युवराज राजाराम यांचा राज्याभिषेक करून राजाराम महाराजांनी रायगड सोडला देखील होता. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी रायगडाकडून दक्षिणेकडे प्रवास करत प्रतापगड, वसंतगड, पन्हाळा ते सरळ जिंजी गाठायचा निर्णय घेतलेला. हो, तीच जिंजी भारताच्या दक्षिण टोकाजवळ तामिळनाडूमध्ये वसलेली, जिला घेण्याचा अट्टाहास साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला. पन्हाळ्यावरून निघून Rajaram Maharaj गोकाक, नवलगुंद, अनेगरी, शिमोगा, बंगलोर मार्गे जिंजीला पोहोचले. या प्रवासात राजाराम महाराजांच्यावर अनंत संकटे आली, पण महाराज त्यातून तरुण बाहेर पडले. ज्या दिवशी रायगडाचा पाडाव झाला त्या दिवशी रायगड ही मराठ्यांची राजधानी नव्हतीच, कारण नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये Rajaram Maharaj जिंजीला पोहोचले आणि त्यांनी जिंजी ही मराठ्यांची राजधानी असेल अशी घोषणा केली. जिथे छत्रपती तीच राजधानी. जिंजीचा किल्ला प्रचंड होता. तीन मोठे किल्ले राजगिरी, कृष्णगिरी, चंद्रायन दुर्ग आणि इतर तीन लहान टेकड्या यांनी बनलेले आणि नैसर्गिक तटबंदी यांनी जोडलेले हे किल्ले आहेत. तटाच्या आत एक अख्खे शहर बसू शकेल इतका हा मोठा किल्ला राजगड रायगड नंतर मराठ्यांची तिसरी राजधानी ठरला. औरंगजेब देखील चालाक होता. ज्या माणसानं रायगड आठ महिन्यात जिंकला त्याच जुल्फिकार खानाला औरंगजेबानं जिंजी जिंकण्यासाठी पाठवून दिलं. ऑगस्ट सोळाशे नव्वदला जुल्फिकार खान जिंजीच्या पायथ्याला पोहोचला.
जिंजीचा किल्ला पाहताच त्याच्या लक्षात आलं की इतक्या मोठ्या आकाराच्या किल्ल्याला वेढा घालणं हे अशक्य काम आहे. त्यानं औरंगजेबाकडं आणखी लष्कराची मागणी केली. औरंगजेबानं जुल्फिकार खानाचाच बाप असद खान आणि शहजादा कामबख्श या दोघांना जुल्फिकार खानाच्या मदतीसाठी पाठवून दिलं. जिंजीमध्ये राजाराम महाराजांनी दरबार थाटला, मंत्री नेमले. महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यावर जबाबदारी सोपवली. जिंजीमध्ये पंतप्रतिनिधी हे नवे पद निर्माण केले. जिंजीला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाला लवकरच मराठ्यांनी दाखवून दिले की मराठे कधीही हल्ला करू शकतात. रात्रीच्या वेळी मराठे किल्ल्यावरून खाली उतरून जुल्फिकार खानाच्या सैन्यावर हल्ला करायचे, जुल्फिकार खानाची रसद तोडायचे, त्याच्या छावणीची लूट करायचे. हे काय होतंय हे समजायच्या अगोदरच मराठे पुन्हा किल्ल्यात गेलेले असायचे. हे कमी म्हणून की काय, महाराष्ट्रातून संताजी आणि धनाजी आपल्या पंधरा हजार सेनेसह जिंजीला वेढा घालणाऱ्या जुल्फिकार खानाच्या सेनेवर बाहेरून देखील हल्ला करायचे. त्यामुळे जुल्फिकार खानाचा वेढा इतका अशक्त होता की मराठ्यांचं हजारोंचं सैन्य, मराठ्यांच्या रसदीचे बैल देखील आरामात किल्ल्यात पोचायचे. मराठे रात्रीच्या वेळी खानाच्या छावणीवर तोफांचा हल्ला करायचे. मोहम्मद मोमीन, यशवंत दळवी, इस्माईल खान असे अनेक मुघल सरदार मराठ्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले अथवा कैदेत पडले. त्यात ऊन, वारा, पावसाच्या नैसर्गिक आपत्ती देखील खानाच्या पाचवीला पुजलेल्याच होत्या. मुघलांची परिस्थिती इतकी बिकट झाली होती की अजून पुढे हा वेढा चालवणे त्यांना अशक्य होते. त्याचवेळी जिंजीला वेढा घालणाऱ्या खानाच्या सैन्याला संताजी घोरपडेंच्या सैन्याने बाहेरून वेढा घातला. त्यामुळे खानाचे सैन्य कात्रीत सापडले. अखेर राजाराम महाराजांच्या बरोबर तह करून जुल्फिकार खानाने स्वतःची सोडवणूक करून घेतली. जानेवारी सोळाशे त्र्याण्णव मध्ये जुल्फिकार खान, असद खान आणि कामबख्श आपल्या सैन्यासह जिंजीचा वेढा उठवून वांदिवॉशच्या दिशेने निघाले. जिंजी जिंकल्यास त्याचे श्रेय जुल्फिकार खान आणि त्याचा बाप असद खान यांना मिळेल म्हणून शहजादा कामबख्श मनापासून या वेढ्यात लक्ष घालत नव्हता. तर त्याचे राजाराम महाराजांशी पुढे गुप्त बोलणे झाल्यानंतर तर तो पूर्णपणे जुल्फिकार खानाच्या विरोधात जाऊ लागला. त्यामुळे जुल्फिकार खान आणि असद खान या दोघांनी शहजादा कामबख्शला पकडून नजरकैदेत ठेवले. औरंगजेब यावेळी महाराष्ट्रात होता. जिंजीतले राजकारण त्याला व्यवस्थित समजत नव्हते, कारण जिंजीमध्ये आता बाजी पलटलेली होती. राजाराम महाराजांनीच जुल्फिकार खानाला वांदिवॉशपर्यंत बाहेर पडण्यासाठी रस्ता दिलेला होता. हे उपकार खान विसरू शकत नव्हता, नाहीतर संताजींच्या सेनेने खानाला कापून काढले असते. त्यामुळे पुढची काही वर्ष तरी जुल्फिकार खान जिंजी जिंकण्याच्या बाबतीत उदासीन राहिला आणि औरंगजेबाकडे त्याच्यापेक्षा मातब्बर असा दुसरा सरदार नव्हता. अखेर औरंगजेबाने जुल्फिकार खानाची चांगलीच कान उघडणी केली. जिंजीचा किल्ला ताब्यात नाही घेतला तर कडक शिक्षा देईन अशी धमकीही दिली. जुल्फिकार खान मग वांदिवॉशहून निघाला. तो नोव्हेंबर सोळाशे सत्त्याण्णवला जिंजीच्या पायथ्याला पोहोचला.
खान स्वतः, राव दलपत बुंदेला, रामसिंग हाडा या सर्वांनी मिळून मग जिंजीच्या चमार टेकडी, सिंघमवरम इत्यादी टेकड्यांच्यावर हल्ले केले आणि पुढच्या काही काळासाठी तो तसाच बसून राहिला. जणू काही तो राजाराम महाराजांना जिंजी सोडण्यासाठी वेळ देत होता. भीमसेन सक्सेना आपल्या तारीखे दिलकुशा या आपल्या ग्रंथात म्हणतो, जुल्फिकार खानाने मनात आणले असते तर तो जिंजीला पोहोचला त्या दिवशीच तो किल्ला हस्तगत करू शकला असता. पण मोहीम मुद्दाम लांबवणे ही या सेनापतीची पद्धतच दिसते. जुल्फिकार खानाने मग चंद्रायन दुर्ग, राजगिरी, कृष्णगिरी हे किल्ले देखील घेतले, पण अर्थातच तोपर्यंत Rajaram Maharaj महाराष्ट्रात विशाळगडावर येऊन पोहोचले होते. Rajaram Maharaj इतक्या सहजपणे इतके अंतर पार करून कसे आले याबद्दल कोणतीच माहिती उपलब्ध नाही. ज्या जुल्फिकार खानाला रायगड जिंकायला आठ महिने लागले त्याच खानाला जिंजीचा किल्ला जिंकायला सोळाशे नव्वद पासून सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंत आठ वर्षे का लागली? ही कमाल फक्त जिंजीच्या किल्ल्याची नव्हती, तर ती कमाल होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंत महाराष्ट्रातले राज्य स्थिरस्थावर झाले होते. परिस्थिती सुधारली होती, त्यामुळे मराठ्यांच्या राजाला महाराष्ट्रात येणे गरजेचे होते. पण या मधल्या आठ वर्षाच्या बिकट काळात जिंजीच्या किल्ल्याने मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून जी सेवा केली ती अमोल आहे. या जिंजीच्या किल्ल्याने मराठ्यांना पुन्हा उभारी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मराठ्यांच्या छत्रपतीला शत्रूपासून सुखरूप ठेवलं. आता कळलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी किल्ला घेण्याचा अट्टाहास का केला होता, कारण शेवटचा दिस गोड व्हावा तो फक्त आपल्यासाठी नव्हे तर आपल्या अनेक पुढच्या पिढ्यांसाठी. हे होतं जिंजीच्या किल्ल्याचं मराठ्यांचं स्वराज्य वाचवण्यातलं एक महत्त्वाचं योगदान. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवा. या व्हिडिओवर कमेंट करून आपली प्रतिक्रिया आम्हाला द्यायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.